नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचा व्लॉग सुरू करतोय मी. वाजले दहा वाजले सकाळचे. तर काल बारा ते पाचपर्यंतच काम केलं, कारण मोबाईल काल माझा ना खिशातून पडला आणि त्याच्यानंतर ना मोबाईल चार्जिंगच होत नव्हता, एकदम बंद पडला होता. फक्त ऑन व्हायचा आणि परत बंद होऊन जायचा, ऑन करायचो परत बंद होऊन जायचा. तर मोबाईलला खूप प्रॉब्लेम झाला होता. तर आता रात्रभर चार्जिंगला ठेवला, आता फुल चार्जिंग झालं आहे. आता बघू आज चालतो का नाही, नाही तर मोबाईल बदलायला चाललेलं आहे. तर मोबाईल बदलावं लागणार आहे पहिल्यांदी. आणि इथे आणले दूध खीर बनवायला. आणि आजचा स्वयंपाक झाला आहे. तर आज बनवली फ्लॉवरची भाजी आणि चपात्या. इथे पाणी तापतंय आंघोळीसाठी. आणि Shivam Anvi बघताय पोगो. तर शिवम बसला इथे सायकलवर. Hi Shivam, how are you? Hi Anvi. ते बघताय छोटा भीम. तर वा वाजले दहा. तर खूप पसारा होत होता खाली, तर पलंगावर दिली ठेवून आता खुर्ची. तर इकडे याला खेळायला जागा नव्हती, मस्त खेळतोय. याची सायकल तुटली, आता ही सायकल खेळतोय. तर सध्या ऑर्डर फ्लो खूप कमी आहे, ऑर्डरच पडत नाही सध्याला. तर आज परत बारा ते पाच जायचं आहे आणि बघू आज संध्याकाळी काम करू, कारण काल सुट्टीच पडली काल संध्याकाळी, तर मोबाईलचा प्रॉब्लेम झाला होता. तर आज करू. तर थंडी पण खूप वाढली आहे, थंडी खूप वाजते संध्याकाळची. सकाळची तर खूपच थंडी असते. स्विगीमध्ये जाईन म्हटलं, पण स्विगीमध्ये काय गेलो नाही अजून. काय ते
दीदीचा डबा भरते ना, तिला आंघोळ घालून जायचं तिला.
हां,
तिथे मॅडम लय त्रास देते.
तर दीदीचा डबा भरून होतोय आता शाळेत जायला.
थोडं रसच ठेवलं म्हणलं तुम्हाला खायला लागेल.
हां, जाऊन ते काही नाही. तर श्री स्वामी समर्थाचा फोटो भेटला आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर भरपूर देव झाले आता आमचे इथे, एक दोन तीन चार पाच, तर बरेचसे देव झाले. अरे क्या रे, क्या देखताय? सायकल खेळताय का तुम? खेळो. तर पेपा पिग यांनी खूप पाहिलं आहे. आता पोगो चॅनल चालू झालं आहे, तर आता छोटा भीमच जास्त बघताय. तर छोटा भीम यांना खूप आवडायला लागलं आता, तर डेली छोटा भीम बघताय. हे झालेलंच दाखवू राहिले ना, कर बाळ्या, झालेलंच आहे नाही झालं का? मला ते वाढून जेवायला.
काय चावल. तर मित्रांनो, काल किती अर्निंग झाली तुम्हाला दाखवतो बारा ते पाचमध्ये. तर बारा ते पाचमध्ये ना जास्त अर्निंग नाही होत, संध्याकाळी ऑर्डर असते. संध्याकाळी होतात दोन तीनशे रुपये आणि दुपारी दोन तीनशे म्हणजे पाचशे एकपर्यंत अर्निंग होती. तर चला ॲप्लिकेशनमध्ये दाखवून जाऊन दाखवतो तुम्हाला. आणि ऑफर पण काय काय स्विगी Zomato मला देऊ नाही राहिली सध्या. तर एकशे चौऱ्याऐंशी रुपये इन्सेंटिव्ह देऊ राहिली सात गिग. आणि आपल्याला तीच ऑफर आहे बारा ते बारापासून तर बारापर्यंत सात गिग भरवायचे, एकशे चौऱ्याऐंशीचे इन्सेंटिव्ह भेटणार. तर दाखवतो तुम्हाला ॲप्लिकेशनमध्ये जाऊन.
घे वाढून. दिलं का?
तर चला मित्रांनो, इथं ॲप्लिकेशन ओपन झालं आहे. तर तुम्हाला आजची ऑफर दाखवतो मी. तर आजची ऑफर तीच आहे. तर मला मारायची ती offer Thursday lunch snack dinner offer. तर ही ऑफर मी मारतो. बारापासून लॉग इन करते तर रात्री बारापर्यंत राहते ही ऑफर. तर कोणते पण सात गिग भरवायचे, एकोणीस ऑर्डर कंप्लीट करायचे आहे, एकशे चौऱ्याऐंशी भेटणार. आणि अर्निंग बघा, सातशे वीस अर्निंग झाल्यावरच एकशे चौऱ्याऐंशीचा इन्सेंटिव्ह भेटतो. यांची कंडिशन बघितली ना, बारा ते चारमध्ये अडीच तास कंपल्सरी भरवायचा आहे, तीन ते सातमध्ये दीड तास कंपल्सरी भरवायचा आहे आणि सात ते अकरामध्ये तीन तास कंपल्सरी बनवायचा आहे. आणि कंडिशन तुम्हाला माहितीच आहे. तर एक ऑर्डर डिनाय करू शकतं, ऑर्डर कॅन्सलेशन करायची, एक गिग गिग इनकम्प्लीट टाकू शकतं आणि सेल्फी मिस करायची नाही. तर ही ऑफर आहे, एकशे चौऱ्याऐंशी रुपयाचा इन्सेंटिव्ह भेटू शकतो. तर एकोणावीस ऑर्डर खूप आहे, तर एकोणावीस ऑर्डर होत नाही लवकर, पण पाहू आता. आणि काल तुम्हाला दाखवतो बारा ते पाचमध्ये किती अर्निंग झाली होती. तर ही हप्त्याची अर्निंग आहे एक हजार नऊशे त्रेसष्ट. तर काल मी अर्धाच दिवस काम केलं होतं. तर डेवर क्लिक करू. हे बघा, दोनशे सत्याहत्तर पॉईंट चौ चोपन्न माझे अर्निंग झालेली आहे. तर आठ ऑर्डर झाल्या होत्या माझ्या कंप्लीट काल. तर काल माझं शक्यतो झालं असतं एकशे चौऱ्याऐंशी ब्लॉक, पण मोबाईलने घोळ केला माझा सगळा, तर मोबाईलच चार्जिंग नाही झाला व्यवस्थित. तर मित्रांनो, अशा प्रकारे माझी अर्निंग झाली आहे. तर मोबाईल प्लीज सपोर्ट करा मित्रांनो, मला नवीन मोबाईल घ्यायचा आहे. तर मोबाईल घ्यायसाठी पैसे पण नाही आहे. तर बघा, चिकट पट्ट्या लावून वापरू राहिलो मी. तर मित्रांनो, जेवण आलं आहे, वाढून घेतलं आहे आता. तर फ्लॉवरची भाजी घेतली आणि चपात्या घेतल्या. तर मित्रांनो, जेवण करतो आणि निघतो कामावर. मित्रांनो, चॅनल चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.